सन्मान महिलांचा, जिजाऊ सावित्री रमाईच्या लेकींचा. आदेश बांदेकर सादर करीत आहेत मजेशीर खेळ, किस्से, गप्पा, गाणी यांचा धमाल संगीतमय स्पर्धात्मक चटपटीत प्रश्नोत्तरांचा आणि बक्षिसांची लयलूट असणारा कौटुंबिक कार्यक्रम. आयोजक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, कर्जत खालापूर तालुका आणि समस्त शिवसैनिक. शनिवार दिनांक 3 फेब्रुवारी सायंकाळी 4 वाजता. स्थळ पोलीस मैदान, कर्जत, जिल्हा रायगड. आपले आसन ॲडव्हान्स बुकिंग करण्यासाठी आपलं नाव आणि पत्ता हा शिवसेना कर्जतवरील व्हॉट्सअप नंबरवर पाठवा. 918793784757, 8421521011. स्वागतोत्सुक नितीन नंदकुमार सावंत, उपजिल्हा प्रमुख, कर्जत खालापूर विधानसभा, गटनेता नगरसेवक, कर्जत नगर परिषद. आमदार महेंद्र थोरवे यांनी खोपोली इथं जोरदार भाषण करत शिवसैनिकांना सज्जड दम देण्याचं काम आमदारांनी केलंय. कर्जत विधानसभा संपर्क प्रमुख पंकज पाटील यांच्या वाढदिवसानिमित्तानं आमदारांनी आपलं भाषण केलं. या भाषणात आमदारांना अनेक मुद्द्यांना हात घातला. पक्ष संघटना मुद्द्यावर त्यांनी शिवसैनिकांना इशारा देण्याचं काम केलंय. ज्यांना प्रामाणिकपणे काम करायचंय त्यांच्यासाठी आमदार महेंद्र थोरवे यांनी इशारा देऊन एक प्रकारे बेशिस्त शिवसैनिकांना इशारा देण्याचं काम केलंय. ज्यांना प्रामाणिक आणि निष्ठेनं काम करायचं आहे आणि कोणत्याही प्रकारे वार न करता काम करा. तसंच खोपोली शिवसेनेचा कारभार आता पंकज पाटील पाहणार आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली तुम्हाला काम करावं लागेल असा सुद्धा इशारा त्यांनी दिलाय. खोपोली नगरपालिकेसाठी खूप आम्ही निधी दिलाय. तसंच काही शिवसैनिक पाठीमागून बोलत असतात, मी खूप सहन केलं, यापुढे मी सहन करणार नाही, असं सुद्धा आमदारांनी आपल्या भाषणातून शिवसैनिकांना सांगितलंय. श्री पंकज पाटील यांच्या वाढदिवसानिमित्तानं जोरदार कार्यक्रम खोपोलीमध्ये पार पडला. त्यामुळे वाढदिवसानिमित्त आमदारांनी शिवसैनिकांना जोरदार टोले लगावले आहेत. चला आपण पाहूयात आमदार नेमकं काय म्हणाले शिवसैनिकांना.
माध्यमातून त्या ठिकाणी होत असतो. आणि म्हणून एक सुशिक्षित चेहरा, निष्ठा, प्रामाणिकपणा आणि आपला फोकस काय असावा, आपली कामाची पद्धत काय असावी, आपल्याला जी जबाबदारी दिलेली आहे त्या जबाबदारीचं भान कसं असावं, आपण आपल्या महिला भगिनींशी कशा पद्धतीने वागावं, सुसंस्कृत आपल्या कार्यकर्त्यांना विश्वासार्हता कशी तयार करावी, कार्यकर्त्यांना विश्वासात कशा पद्धतीने घ्यावं, त्यांच्या खांद्यावर हात टाकून त्यांना विश्वासात घेऊन काम कसं करावं, संघटना कशी वाढावी, हे अतिशय प्रामाणिकपणे पंकज पाटील या मतदारसंघासाठी काम करत आहेत. आणि ह्या गोष्टीचा सार्थ अभिमान मला आहे की पंकज पाटील सारखा सहकारी घेऊन मी या मतदारसंघामध्ये काम करत आहे. मी अनेक शिलेदार या मतदारसंघामध्ये उभे केलेले करून दिला जाईल, परंतु आज प्रत्येक कार्यकर्त्याला या ठिकाणी सांगतो, हा माझा आदेश असेल, की या खोपोली शहरातील यापुढे ज्या ज्या शिवसैनिकांना प्रामाणिकपणे संघटनेचं काम करायचंय, निष्ठेने काम करायचंय, शिवसैनिकांच्या आणि शिवसेना या पक्षाच्या पाठीत वार न करता निष्ठेने काम करायचं असेल तर पंकज पाटील यांच्या नेतृत्वाखालीच तुम्हाला या खोपोली शहरामध्ये काम करावं लागेल, कारण तो चेहरा माझा आहे आणि तो मी या खोपोली शहरासाठी पाठवलेला आहे. मी आतापर्यंत 4 वर्षामध्ये या खोपोलीसाठी प्रचंड काम या ठिकाणी केलेलं आहे, परंतु कार्यकर्त्यामध्ये असणारे मतभेद, मागून करणारे स्टेटमेंट यापुढे खपवून घेतल्या जाणार नाही. मी खूप सहन केलेलं आहे आणि मी खूप सहन करत असताना सुद्धा तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे का मी एक लीडर आहे. मी असा लीडर आहे का माझ्याकडे क्षमता आहे. पण आमचे विजय पाटील नेहमी सांगत असतात की आम्ही ज्या पद्धतीने काम करत असतो, आम्ही नव्याने सगळं उभं करत असतो.
VikasNama, Karjat.